तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्या म्हणजे 17 जुलैच्या भागात काय होणार आहे जाणून घेण्या अगोदर तुम्ही 16 जुलैचा भाग बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी प्लेलिस्टची लिंक दिली आहे, ती जरूर चेक करा. तर उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघतो कोर्ट सीन. तर कोर्टामध्ये अर्जुन जज साहेबांना म्हणतो की मला साक्षी शिकरे यांना काही प्रश्न विचारण्याची परवानगी द्यावी आणि कोर्ट त्याला मान्यता देतं. त्यानुसार साक्षी जेव्हा कटघरामध्ये येते, अर्जुन तिच्या फॅशन सेन्सचं फार कौतुक करायला लागतो आणि म्हणतो तुम्ही एवढे छान कपडे घालतात, याचा अर्थ तुमच्या गळ्यामध्ये एका छोटंसं नेकलेस जरी असेलच. आणि मग अर्जुन कोर्टाला म्हणतो की मिलॉर्ड, माझ्या हातामध्ये पाकिट आहे, पण ते दाखवण्या अगोदर मी साक्षी शिकरे यांना विनंती करतो की त्यांच्या गळ्यामध्ये एखादा नेकलेस असेल तर त्याने ते काढून दाखवावं. आणि मित्रांनो, आता इथे आपली उत्सुकता ताणली जाते, खरंच साक्षीने ते नेकलेस घातलं आहे की नाही. आता ते जाणून घेण्यासाठी उद्याचा भाग आपल्याला बघावा लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.